आज या ठिकाणी गावची जत्रा आहे, बरोबर का महाराज? ए कोपरा, जत्रा आहे का नाही? होय तर नाही तर नाही तर म्हणा.
ते संतोष महाराजांना विचारतो
कुठं आहे संतोष महाराज?
कुठे गेले बसलेत काय माहिती दिस.
संतोष महाराज, आज काय आहे? अहो काय आहे जत्रा, बरोबर.
यात्रा यात्रा यात्रा.
अहो यात्रा ही गोष्ट खरी आहे, पण ह्या जत्रेमध्ये माझं लगीन पण आहे.
तुझं लगीन,
हो ना, कारण संतोष महाराजांनी सांगितलं
तुझी गावची कोणाची ओळख बी नाही, तू अचानक आली आहेस.
होय, असं म्हणू नका. आल्या आल्या त्या मावशी मला ओळख केली. ती म्हणली, मावशी बाई तू नवीन झाली आमच्या गावातली, बरं आली तर आली, तुला ह्या गावची सून करते म्हटली. म्हटली का नाही वाजी? म्हटली का नाही?
तुझ्या आजी
बघा बघू लाजायला लागल्या. बरं असू द्या, लग्न गोष्ट करायचे खरं, पण गावात बामण आहे का संतोष महाराज तुमच्या गावात?
असणार ना ते खांड.
अ बामण काका तुम्ही जाय का?
हा ते मूल घेऊन बसलेला बामण काका जाईल
आमचं लावता का लग्न? जरा येता का पुढं?
येणार की
या या या.
काका आले बाबा. एकदा काकांच्या नावानं जोरदार टाळी वाजवा, टाळी वाजवा, काका आले.
हो काका काका, अहो माईक मध्ये बोलायची काका.
बोला.
तुम्हाला या ठिकाणी कशासाठी बोलवलंय?
लग्न लावायला बोलवलंय.
आतापर्यंत तुम्ही किती जणांची लावली लग्न?
हजार जणाची लावले, हजार जणाची लावली,
हा, पण टिकली किती जणांची?
नऊशे जणाची टिकली असल.
आता माझं टिकलं का काका?
तुमचं काय टेकायचा भरोसा दिसना.
पण काका आमचं पंचांग काढा, वेळ मुहूर्त काढा, नवरा इथला झाला कुठला तेवढं बघा.
बोला.
एक काम करतेस का, सगळं जर राहू दे, काकाला करून घेते का?
हा,
काय हो, तुमचं काय मत आहे? उद्या का काका सगळे लगेच, कारण मी बी बामण आहे, ह्या दोघांची लग्न मी लावतो, काय अडचण आहे? काका बी खुश आहे.
काकाचं झालंय की एकच
एक का दोन?
काकी आल्या का?
काकी आली की बसली असेल कोपऱ्यात.
मग मग तुम्ही लय आगाऊपणा करू नका, नाही उद्या सकाळपर्यंत तुमची पंचायत होईल. होय होय होय. हे बरे, तुझं लग्न करायचं आहे, काका आहे, पण नवरदेव कुठं आहे?
हो होय, आहे का? काका कसा बघतोय रागून?
नवरदेव हित आहे का माणसा?
मग
हित कुठं आहे?
नऊ मला सांगा, ती हात जोडलेला कसा दिसलो होय?
कोणता हात जोडलेला
हात ती टाळू हा असं
यो आज अहो त्यांचं वय नाही काय नाही, तिकडं अजून मुलं आहे ती.
नव कसा टका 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 बघायला लागला.
ह्याकडे झालं नाही, पुढं आले आता झाले का?
बर काका खुर्चीवर बसलेला हा
यो आता तू मार खाऊन जायचं या गावात, ह्यांचं लगीन करते तुम्ही कोणाचं काय करता? नवरदेव तुला बघ आमच्या गावात हो असतो म्हणजे बिगर लग्नाची भरपूर पोर आहेत ना.
हात वर करा ज्या ज्या कोणाचा जत्रात नंबर आली ग.
ओ गडी हाय, अरे वागा, अरे पट्टे ये पुढं. तरी म्हणलं सगळा कार्यक्रम चालू व्हायच्या आधी आलाय. आता का तुझं ढुकडुक टुकडुक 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 वाजवत असतोय. अरे बहादर गडी, ए जरा इकडे का, ए तात्या, ए तात्या,
बरं राहू द्या काका. हो काका.
तात्याचं लगीन करा म्हणजे तुला बी नेतोय बांगलाला इथे. ए नवरा दुसरा हुडक बोल.
बर काका, बर महाराज, तुम्हाला खरं सांगते, आज जत्रेमध्ये लगीन सांगताच्या ह्याच्यामध्ये लग्न होणार.
लग्न होणार आहे पण नवरदेव पहिला बघ
नवरदेव तर बघितलाय
कुठं आहे. तुझं आणणार आहे का?
आता ग.
तुझं तू आणणार आहे?
विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय तुमचा.
विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा,
डोळे रंगून असं काही बघता, डोळे रंगून असं काही बघता बघता बघता, विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार
विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो, विचार काय आहे तुमचा, विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा.
हो काका
बघ जोड आहे, नवरदेव आहे, जोडी एका जागेला बसतात.
बर
तुझं तू जाऊन घेऊन येणार असेल तर जा.
येणार की.
ती माहिती माईक कुठे दुसरं जा लवकर. विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा.
हो. ज्या मुलाला हात लावत त्यानं चटकीने उठायचं, चटकीने इथं यायचं नाही.
ए अस्त्रीगाव,
तुमच्या गावाच्या आबरू इथंच मांडली म्हणून समजा.
ए अस्त्री गावची पोरं घाबरत नाही, तो ये लग्न करणार करणार, तू घेऊन ये.
करणार का म्हणून हिर लाग हिर लाग मला पाहिजे तर गडी हिर लाग, हिर लाग हिर लाग मला पाहिजे तर गडी हिर लाग.
जवळ आलाय.
ये जय श्रीराम. हो घाबरू नका पाहुणे, हो घाबरू नका, मी आहे तुम्ही.
काका
पोरं भेटली काय?
लाजायला लागली ती, म्हणते आमचं अजून झालं नाही, मावशी तुझ्या संग जर झालं हो का पळाली.
ती दोन गेली बुजली. तुला जर हुडकायला त्या जोडीतच इकडे जरा हलकी हो तसं तसंच पुढं.
हा कुणाला
हो दुसऱ्याचं नाव घेऊन पाहुणं तुम्हाला काय तुमचं लगीन झालंय का?
म्हणून आणि आला तर आला ना गेला तर गेला.
याच्या वाचून अडलंय काय, सोनं लागलंय काय याला, काय सोनं लागलंय काय, सोनं लागलं काय याला, काय सोनं लागलंय काय, आलं आला गेला गेला याच्या वाचून अडलंय काय, आलं आला गेला याच्या वाचून अडलंय काय, सोनं लागलं काय याला, काय सोनं लागलं काय, सोनं लागलं काय तुला, काय सोनं लागलंय काय.
ओ काका
हो मागं बसलेलं थोडं आले, लय हावरा इथे, लय हावरा गाड्या. त्या कोपऱ्यात होतो बघा, त्या काळा शर्टवाल्याला उठवायला लागलं काही पुढं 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 आले. कधी लगीन केलं तर नव्हतं कोणास. वा पप्या,
हो
नंबर लागला राव तुमचा.
What is your name?
Vilas विलास
हाय लीला काका जो संभाटण्याच्या बंबाटण्यात दिसतोय हो.
थांब जरा, ए थांब जरा थांब, मला जरा नवऱ्याकडे बघू दे, उगं काय प्रॉब्लेम नको.
काका जरा माव
विलास पाहुणं खरं सांगा, तुमचं लगीन झाले का? पहिले झाले? राव काय वाटतंय का तुम्ही लगेच बारा बारा पहिली बायको आली का?
कुठं आहे कुठं आहे हो काय कुठं आहे?
मग मी आला उद्या घरात, घरात घेताय, घरात नाही घेता आल्या धैर्य आहे ना, तरच डेअरिंग केलंय. कारण ते पोरा ते बाकीचे एक सुद्धा उठलं नाही, तुम्ही डेअरिंग केली मी तर ठीक आहे. पोरगी पसंत आहे का?
असू द्या, घ्या करून. अहो घरी काम आहे मला, घर कामाला घ्या करून.
होय.
असू द्या, घ्या घ्या करून. हाय ठरलं ठरलं ठरलं.
अहो ताया नवऱ्यानं गुडघ्याला बाशिंग कशाला बांधताय हो?
काय झालं काय झालं काय झालं?
हा ही कोण आहे तुम्हाला माहितीये का?
नाही,
बघा तरी.
मला वाटलं नवरदेव आहे. नवरदेव नव काही.
आवड नवर देऊ न होय, हे माझा मामा हाय.
कोण आहे ह्यो? नंबर घ्या राव तुमचा मामा.
नंबरची गरज पण नाही.
नाही ना, मग तुमची भाची आहे ना, मग आता हिचं लगीन लावून त्याला नवरा कुठं आहे मग?
हा हा
मामा नागायचा
नाही नाही, आमच्या गावात आहे ना बिगर लग्नाची भरपूर आहेत. हा भरपूर आहेत.
राहिलेली म्हणा अजून आहेत ना, पण भेटील भेटील.
हा बघा, शोध शोधायचं काम ह्यांचं.
हा शोधा तुमचं तुम्ही शोधा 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 लवकर.
असं आहे का?
हा, शोध तो जातो नवरा बघ. चला.
एकदा आहे ना पूर्ण राऊंड मारून या, तुम्हाला खरंच खरंच बिगर लग्नाचं कोण आणि लग्नाचं कोण आहे.
हा असं का?
पूर्ण राऊंड मारून माघारी आली तर बरं.
नाही तर तक्रार
तू एक काम लगी
एवढं डेअरिंग नाही तुम्हाला कोण उचलून नेणार.
नाही हो, पण पळून गेलो ना कसं व्हायचं?
आ उचल उचल. ए तू पोरी आण लवकर, आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. फास्ट ये लवकर. आणि आता मामा मान नको बघा, डायरेक्ट नवरदेव जा, नवरदेव जा.
नाही नाही. हा
हरिभक्त परायण लक्ष्मण साहेबा भोसले यांच्याकडून नवरीला नवरदेव शोधला म्हणून एकशे एक रुपये बक्षीस दिले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो, काका आता जोड बसतोय का?
आला या गड्याला पहिला कुठं तर बघितलंय काँग्रेस इलेक्शन तुम्हाला कुठं तर बघितलंय. परवा दिवशी होता ना तुम्ही?